शुकाचार्य परीक्षिती राजाला का भागवत सांगितलं, त्याचं एक मुख्य कारण आहे. बघा, संत आणि देव कोणाचा बदला ठेवत नसतात. आपण दोन हातानं दिलं ना, देव हजार हातानं देते, आणि संतही मोबदला ठेवत नसतात. ज्या वेळेला पांडवांना यज्ञ केला होता, राजसूय यज्ञ, त्या राजसूय यज्ञामध्ये पांडवांनी अन्नदान केलं. अन्नदान केलं असताना तिथं भगवंतांना स्वतः उष्ट्या पत्रावळ्या उचलल्या. आता शुकाचार्यांना वाटलं आपण जावं आणि अन्न सेवन करावं, कारण भगवंत तिथं जेवणाच्या पात्रवाळ्या उचलायचं काम करून राहिले, वाढायचं काम करून राहिले. भगवंताचा स्पर्श त्या अन्नाला लागून राहिला, अखिल ब्रह्मांड नायकाचा, म्हणून तो नैवेद्य, तो प्रसाद आपणही सेवन करावा. पण या अवधूत वेशात जर गेलं, त्यांना संतांना लौकिक आवडत नसते, म्हणून त्यांनी ठरवलं की वेश बदलून जावं. म्हणून त्यांनी पोपटाचं रूप घेतलं आणि पोपट काही माणसाच्या पंक्तीत बसत नाही, म्हणून उष्ट्या पात्रावळीवरचे शीत वेचून खाल्ले त्या पोपटाने. आणि तिचा नियम असायचा की दररोज 1 लाख लोकांची पंगत झाली की स्वर्गात घंटा वाजायची. आता हे ब्रह्मवेत्ता होते, त्यामुळे एक शीत उचलला की एक घंटा वाजायची. असे अनेक घंटा लगातार वाजत राहिल्या, वाजत राहिल्या. त्यावेळेस भगवंताला कळलं की कोणीतरी ब्रह्मवेत्ता या पंक्तीमध्ये जेवत आहे. त्यांनी सांगितलं युधिष्ठिराला की धर्मराज युधिष्ठिर, कोणीतरी ब्रह्मवेत्ता आपल्या पंक्तीमध्ये जेवायला बसलेला आहे, पूजा करा. पण बघितलं कोणी दिसलं नाही. आणि भगवंतांनी पात्रवाड्या उचलल्या आणि बाहेर टाकायला गेले. तेवढ्यात हे शुक भगवान असं पोपटाचं रूप घेऊन त्या ठिकाणी भाताचे शीत वेचून खात होते. भगवंताने ओळखलं, लगेचच युधिष्ठिराला आरतीचं ताट आणायला सांगितलं आणि सांगितलं की शुक आहे, हे शुकाचार्य आहे, त्यांची पूजा करा. त्यावेळेस पूजा केली. बघा, पोपटाच्या गळ्यावर लाल पट्टा असते ना, ते निशाणी आहे त्यांची पूजा केली होती म्हणून. जशी खारुताईच्या पाठीवर 3 बोटाची रामाची निशाणी आहे. ज्यावेळेस समुद्र लंकेला जाण्यासाठी भगवंताने त्या वानरांच्या हातून पूल निर्माण केला, त्यावेळेस ते खारुताई, आपण त्याला खार म्हणतो, ते रेतीत अंग घुसळायची आणि अशी पुलावर नेऊन झटकायची.
म्हणजे तिनं खारीचा वाटा म्हणतो ना आपण, तसं ते काम केलं होतं. तर तिच्या अंगावरून भगवंतानं 3 बोटं फिरवले होते, म्हणून अजूनही खारीच्या पाठीवर दिसतात की नाही 3 बोटावरच्या रेषा. तसं या पोपटाच्या सुद्धा मानेवर पोपट झाडावर बसला की बघा लाल पट्टा दिसतो आणि ते त्याचं निशाण आहे. त्या ठिकाणी भगवंतानं त्याला तिलक केला होता. तर ते शीत खाल्ले होते म्हणून या पांडवांच्या कुळातले जे ऋण होतं तो उपकार फेडण्यासाठी या परीक्षितीला शुकाचार्यांनी भागवत सांगितलं. अर्थात कोणी कोणाचं ऋण ठेवत नसते. साधे आपले दोन हात तेही आपण एकामेकाचा बदला फेडतात. सकाळी बहिर्दिशेला गेलं की उजवा हात डाव्या हातावर पाणी टाकते, दुपारी जेवण झालं की डावा हात उजव्या हातावर पाणी टाकते. पण देव कोणाचा बदला ठेवीन काय नाही, म्हणून त्याची भक्ती करा, तो आपला उद्धार केल्याशिवाय राहत नाही. आता शुकाचार्यांनी भागवत सांगण्या अगोदर या ठिकाणी सूत ऋषी म्हणतात की मी तुला सुरुवातीला पांडवांनी स्वर्गारोहण कसं केलं या ठिकाणी सांगणार आहे. म्हणून इथं थोडासा पांडवांचा इतिहास निघते, नंतर भागवताला सुरुवात होते. शुकाचार्य म्हणतात, सूत ऋषी म्हणतात की बघ, ज्या वेळेला त्या द्रौपदीचे 5 मुलं त्या अश्वत्थामाने झोपेतच मारले. आता झोपेत मारले का मारले? त्या युद्धामध्ये त्याच्या वडिलाला यांनी मारलं होतं आणि खोटं बोलून मारलं होतं, कपटानं मारलं होतं. हा अश्वत्थामा चिरंजीव आहे, 7 चिरंजीव आहे पैकी अश्वत्थामा, बलिर्व्यासो, हनुमंत, बिभीषण, कृपाचार्य असे 7 जण आहेत ते. तर त्या 7 जणांपैकी पहिल्या नंबरवर अश्वत्थामा आहे, तो चिरंजीव आहे. पण कोणाही बापाला आपल्या पुत्राबद्दल कळवळ असते, आत्मीयता असते, जिव्हाळा असते. आता तो मरत नव्हता आणि द्रोणाचार्यही मरत नव्हते. भगवान कृष्णानं सांगितलं की तू काय सरळ बोटानं निघत नाही, वाकडं बोट करावं लागते, अर्थात कपट करावं लागते. मग कपट कसं करावं लागते? तर आता या द्रोणाचार्याला मारण्यासाठी सांगा की तुमचा मुलगा मेला, आणि इकडे भीमाला सांगितलं की भीमा, अश्वत्थामा नावाचा एक हत्ती आहे, त्या हत्तीला मार आणि ओरड जोरा जोरानं की मी अश्वत्थामाला मारलं. भीमान तसंच केलं, अश्वत्थामा नावाच्या हत्तीला मारलं आणि हात वर आरोळा मारायला लागला की मी अश्वत्थामाला मारलं. द्रोणाचार्याला वाटलं की खरी गोष्ट आहे की खोटी आहे. त्यांचा भरोसा बसत नव्हता, पण त्यांना माहिती होतं की धर्मराज युधिष्ठिर कधी खोटं बोलत नाही. ते गेले धर्मराजाजवळ आणि विचारायला लागले. त्यावेळेस भगवंतांनी सांगितलं होतं की त्यांनी विचारलं की असं सांगायचं की नरवा कुंजरवा. त्यांनी विचारलं की अश्वत्थामा हतवा म्हणजे मेला काय? हे म्हणतात अश्वत्थामा नरवा कुंजरवा, म्हणजे कुंजर म्हणजे हत्ती आणि हतवा म्हणजे मेला. आता ते सांगत होते. एवढ्या टायमात इकडे हत्तीच्या गळ्यातली घंटा वाजत होती आणि इकडे शंखही वाजला. त्या ध्वनीमध्ये त्याला काही द्रोणाचार्याला व्यवस्थित ऐकू आलं नाही. त्यांना वाटलं अश्वत्थामा मेला म्हणजे माझा मुलगा, म्हणून ते त्या ठिकाणी हताश झाले. हातचं शस्त्र गळलं, धनुष्यबाण हातातला गळून गेला. हिंमत खचली की आपला एकुलता एक मुलगा धारातीर्थी पडला. बसले आणि तेवढ्या टायमात द्रौपदीचा जो भाऊ होता धृष्टद्युम्न, त्याने आपल्या पित्याचा बदला घेण्यासाठी, म्हणजे द्रुपद राजाला या द्रोणाचार्यांनी मारलं होतं, म्हणून ऋण वैर हत्या चुकत नसते. तो बदला घेण्यासाठी त्याने शरसंधान केलं. लगेच द्रोणाचार्याचं एक तलवारीत दोन घाव करून टाकले, त्या ठिकाणी वध केला. म्हणून तो बदला फेडण्यासाठी कपटाने मारल्या गेलं, म्हणून द्रौपदीचे पाचही मुलं झोपेत मारले. आता झोपेत का मारले? त्याला वाटलं हे पांडवच आहेत. आणि हे भगवंताला माहिती होतं की हे अशी घटना घडणार आहे, म्हणून भगवंतांनी पाची पांडवांना युद्धाच्या ठिकाणी राहुट्या असायच्या युद्धभूमीवर, रात्रीच्या वेळेला त्या छावण्यामध्ये झोपायचे. ते युद्ध संपलं की संध्याकाळ झाली की शंख वाजला की युद्ध बंद व्हायचं. आता तिथं भगवंतांनी त्यांना जागृत केलं की चला गंगेच्या काठी जाऊ, मला गप्पा करायच्या तुमच्या बरोबर. त्या मुलांना सुद्धा उठवलं, पण ते म्हणत आम्हाला झोपा आल्या. त्यांचा काळच ओढून आला होता. काळ ओढून आला की नाही माणसाची बुद्धी काम करत नसते. आणि एका गोष्टीला अनेक कारणं असतात. तसं एक वेगळं कारण आहे की इकडे हे भगवान कृष्णाने पाची पांडवांना गंगेच्या काठी नेलं आणि इकडे हा अश्वत्थामा येऊन पांडव समजून त्यांची शिऱ्या कापतो. पण दुसरं कारण असं आहे की मागच्या जन्मामध्ये हे विश्वदेव होते पाच. आपण कथा ऐकतो की हरिश्चंद्र राजा हा सत्यवादी होता.
तो धर्मनीतीनं राज्याचं पालन करत होता. सत्ययुगातली गोष्ट आहे, प्रभू रामाच्या अवताराच्या अगोदरची, प्रभू राम त्रेतामधले झाले. तर धर्मनीतीनं लोकांचं पालन करत असताना त्याच्या राज दरबारामध्ये विश्वामित्र ऋषींनी एका स्त्रीला ओढत फरफटत आणलं, तिचे केस पकडले. आता केस पकडल्यावर, ओढत आणल्यावर राजाने डोळ्यानं बघितल्यावर विचारलं की माझ्या राज्यामध्ये मी असा अन्याय सहन करणार नाही, मी माझ्या डोळ्यासमोर कोणावरही अन्याय होऊ देणार नाही. आणि एक स्त्री आहे, ही अबला आहे, तुम्ही असा अन्याय का करता, अत्याचार का करता? त्यावेळेस विश्वामित्र ऋषी म्हणायला लागले की ही स्त्री नसून ही ब्रह्मविद्या आहे आणि मला या ब्रह्मविद्येपासून अष्टमहासिद्धी प्राप्त करायच्या आहे. बघा, ज्या सिद्धी असतात ना त्या आपलं मनोरथ पूर्ण करतात. एक जरी सिद्धी प्राप्त झाली तरी मनोरथ पूर्ण करते. बघा, अनिमा, गरिमा, महिमा, लघिमा, ईशित्व, वशित्व, प्राप्ती आणि प्राकाम्य ह्या अष्टमहासिद्धी आहे. त्या सिद्धी प्राप्त करण्यासाठी त्या विश्वामित्र ऋषीनं त्या ब्रह्मविद्येला ओढत आणलं. आता राजानं सांगलं सोडून दे, काही हरकत नाही म्हणे. राजानं आदेश दिल्यावर ऐकाच लागते, सोडून तर दिलं, पण त्याच्या स्वप्नात जाऊन त्याचं राज्य हरण केलं. आता पहिले लोक असे जे बोललं ते वचन पाळत होते, त्यांना दिलं राज्य, यानं त्याचे हाल केले विश्वामित्र ऋषीनं. डोंब्याच्या घरी पाणी भरलं, त्या स्मशानभूमीत ते राखणदार ठेवला. झालं, मुलगा सर्पदंशाने मेला, त्याला सरपंच सुद्धा त्या रोहिदासाला देत नव्हते. ते तारामती राणीचे हाल केले. आता हे परिस्थिती एवढी खराब झाली होती की ते पाहून हे पाच विश्वदेव म्हणायला लागले की अरे अरे अरे, हा विश्वामित्र किती दुष्ट आहे, या हरिश्चंद्र राजाचे, या तारामती राणीचे, या रोहिदास पुत्राचे किती हाल करते. अरे अरे, नुसतं असं ऐकलं विश्वामित्र ऋषी आणि म्हणायला लागले, आमचं आम्ही पाहून घेऊ, तुम्हाला बोलायची काय गरज आहे, तुम्हाला मोठा पुडका येते ना म्हणे, जा म्हणे, तुम्हाला श्राप देतो की मृत्यू लोकात जन्म घ्या. आता असा श्राप दिला त्यावेळेस त्यांना वाईट वाटलं त्या विश्वदेवांना. ते म्हणायला लागले की अरे अरे, आम्ही फक्त हळहळ व्यक्त केली की बा हा विश्वामित्र ऋषी किती दुष्ट आहे, किती छळ करून राहिला हरिश्चंद्र राजाचा, आणि आम्हाला दया आली म्हणून हे शब्द निघाले, पण तुम्ही एवढा मोठा श्राप दिला, आम्ही देव आहे आणि आम्ही मृत्यू लोकी जन्म घेऊ. त्यावेळेस ऋषीने उशाप दिला की जन्म घेसान पण लवकर तुमची त्या मृत्यू लोकातून सुटका होईल. म्हणून ते द्रौपदीच्या पोटी जन्माला आले आणि बालपणीच त्यांचा वध झाला आणि परत ते आपल्या विश्वदेव नावाच्या देवाच्या रूपाला प्राप्त झाले, असंही त्याचं कारण होतं. आता इकडे ते पाचही मुलांचे मुंडके घेऊन तो अश्वत्थामा आला दुर्योधनाजवळ आणि सांगायला लागला की बघ, मी तुला विचारलं ना की तुझी अंतिम इच्छा काय आहे, त्यावेळेस तू मला सांगितलं की आम्ही 100 होतो, आमचे 99 गेले, मी चाललो, पण ते 5च होते, त्यातला एक बी मेला नाही. 100 में से एक भी न बचा और 5 में से कोई न मरा. आणि तू मला सांगितलं की यातला एखादा जरी मेला तरी मला बरं वाटेल, तर मी तुला सांगितलं की मी पाचही मारतो. बघ म्हणे पाची आणले, जवळ आणलं, रात्रीच्या वेळी अंधार होता, जसं जवळ आणलं तसं बघितलं की अरे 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 तू काय केलं रे अश्वत्थामा, आमच्या कुळामध्ये पाणी पाजायला सुद्धा कोणाला ठेवलं नाही. बघ हे 5 मुलं होते द्रौपदीचे, अगोदरच तो अभिमन्यू धारातीर्थी पडला होता, हे 5 होते, हे तू मारून टाकले. आणि ऋषीचा श्राप होता दुर्योधनाला की ज्या वेळेस तुला आनंद होईल आणि दुःख होईल, ह्या दोन्ही गोष्टी एकाच वेळेला होतील, त्यावेळेस तुझा मृत्यू होईल. आणि नेमकं त्याच वेळेला त्याला आनंदही झाला, ते चेहरे पाहून आणि जवळून आणून पाहिल्यावर मुलं आहे म्हणून दुःखही झालं. त्याच ठिकाणी त्या श्रापामुळे त्याचा मृत्यू झाला. आता इकडे मुलं मारल्यामुळे हाहाकार निर्माण झाला, सगळीकडे आरडाओरडा झाला. ती गोष्ट पांडवांच्या कानावर गेली. ते गंगेवरून कृष्णासोबत परत गेले राहुटीमध्ये. परत गेले असताना त्यांनी बघितलं की हे कृत्य अश्वत्थाम्याचं आहे. गेले पळत अश्वत्थाम्याकडे, त्याचे केस पकडले. इकडे द्रौपदीला माहीत पडलं, ती रडत होती, आक्रोश करत होती. आणलं त्या अश्वत्थाम्याला आणि द्रौपदीच्या समोर नेलं आणि विचारलं की द्रौपदी, हाच आहे तो हत्यारा, तुझ्या पाचही मुलांना एका वेळी मारणारा. सांग, याला जिवंत जमिनीत गाडू की याचे तुकडे तुकडे करू की याला पेटून देऊ? त्यावेळेस द्रौपदी म्हणायला लागली की मुच्यताम मुच्यताम येशाम लिखताम ब्राह्मणो गुरु. अर्थात.